सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात भरपाईची रक्कम इथं जमा होण्यास सुरुवात जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर यामध्ये जास्ती पाऊस, अवेळी पाऊस झाल्यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईपोटी आता किती मिळणार आहे? चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसत्तर हजार एवढा निधी आता आलेला आहे, जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर नवीनच हा जो काही जी आर आहे, डिसेंबर महिन्याचा आपला जी आर इथं आलेला आहे. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. आता पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे भरपाईपोटी बाधितांना मदत म्हणून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते आधार लिंक बँक खात्यामध्ये, जे की जून आणि ऑक्टोंबरचे आहे. तर यामध्ये अतिवृष्टी, पूर, सततच्या पावसामुळे, अवेळी पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तर आता भरपाईपोटी जे की चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसत्तर हजार रुपये इथं आता मिळणार आहे. तर यांमध्ये जो काही निधी इथं शेतकऱ्यांसाठी आलेला आहे, Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळेल. तर यामध्ये जे की दाखवल्याप्रमाणे हा जो निधी आहे चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसत्तर हजार एवढा निधी जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये दोन जिल्ह्यांमध्ये दोन कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता हे जे दोन्ही निधी आहे ते थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे, तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. पैसे थेट यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही निधी आहे इथे वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं येण्यास सुरुवात झालेली आहे. लगेच तुम्ही तुमचं खाते तपासा. त्यानंतर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, पहिला जो विभाग येते आपला, यामध्ये विभाग येते नागपूर विभाग. कोणता विभाग येते आपला यामध्ये? नागपूर विभाग. नागपूर विभागामधील यामध्ये आपलं जे काही जिल्हा चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा, पुन्हा भंडारा. तर यांमध्ये कालावधीचा जो काही दिनांक आहे ते तुम्हाला इथे दिसेल, प्रस्तावाचे दिनांक. त्यानंतर इथं जे की शेतकऱ्यांची संख्या, तर आता यामध्ये चंद्रपूर असेल, नागपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, तर यांमध्ये जे की चंद्रपूरमध्ये जे की दोन हजार आठशे शहात्तर तर जे काही शेतकरी यामध्ये पात्र आहेत. त्यानंतर चंद्रपूरमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये तीस हजार पाचशे एकावन्न शेतकरी आहे. त्यानंतर नागपूरमध्ये सत्तावीस हजार दोनशे एकोणसत्तर शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर आपलं गडचिरोली तीनशे त्रेस चौसष्ट शेतकरी पात्र आहेत. भंडाऱ्यामध्ये जूनमध्ये आठ शेतकरी पात्र आहेत. पुन्हा भंडाऱ्यामध्ये जे की एक लाख एकवीस हजार सहाशे आठ शेतकरी पात्र आहेत. तर आता या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर जो काही आपला गोंदिया आहे त्यामध्ये एक एक लाख बत्तीस हजार आठशे चौवेचाळीस. तर जे काही आपण आराखडा इथं काढलेला आहे, तर आता या जिल्ह्यामधील या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जे आहे या जिल्ह्यातील त्यामध्ये नागपूर विभागामधील तर पैसे जे आहेत थेट यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लगेच लगेच तुम्ही तुमचं खातं तपासून घ्यायचं आहे. तर इथं आपण चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा, पुन्हा भंडारा, गोंदिया बघितलेला आहे. त्यानंतर इथे आपला अमरावती विभाग, कोणता इथे अमरावती विभाग. तर अमरावती विभागामधील जे काही शेतकरी आहे यामध्ये, तर आता अमरावती विभागामधील फक्त एकच जिल्हा येते ते म्हणजे यवतमाळ. कोणता जिल्हा इथं यवतमाळ जिल्हा पात्र ठरलेला आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांची जी काही संख्या आहे चार हजार नऊशे शेतकरी आहेत. तर त्यांसाठी आलेला निधी तुम्हाला इथं दाखवलेला आहे. त्यानंतर आपला तिसरा जो आहे त्यामध्ये पुणे, काय ते पुणे. तर पुणेमधील जे काही जिल्हे यामध्ये आहे यामध्ये कोल्हापूर, कोणता आहे कोल्हापूर, त्यानंतर पुणे, त्यानंतर सांगली. तर हे जिल्हे आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही पैसे आहेत ते म्हणजे किती शेतकरी पात्र आहेत, तर कोल्हापूरमधील पाच हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी आहेत. पुणेमध्ये जे आहे एकोण जे काही एकोणीस हजार अडुसष्ट, त्यानंतर सांगलीमध्ये नव्वद शेतकरी आणि यांसाठी आलेला हा जो निधी आहे, तर एकूण निधी टोटल निधी तुम्हाला खाली बघायला मिळेल. तर बाधित शेतकऱ्यांची संख्या, तर आता यामध्ये यवतमाळ, कोल्हापूर, पुणे, सांगली आपण बघितलेले आहे. त्यानंतर आपला जो काही चौथा जो काही विभाग आहे त्यामध्ये कोकण, कोकणमधील जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, यामध्ये ठाणे आहे, पालघर आहे, त्यानंतर रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. तर हे जे काही यामध्ये आहे. त्यानंतर यामध्ये ठाण्यामध्ये जे आहे जे काही शेतकरी आहेत यामध्ये, तर यामध्ये सत्तेचाळीस हजार पाचशे चौऱ्याण्णव शेतकरी आहे पात्र. त्यानंतर पालघरमध्ये पस्तीस हजार अडतीस अडुसष्ट जे काही शेतकरी आहे यामध्ये, रायगडमध्ये बेचाळीस हजार नऊशे ब्याण्णव, त्यानंतर रत्नागिरीमध्ये वीस हजार आठशे अकरा, सिंधुदुर्गमध्ये अठरा हजार तीनशे एकाहत्तर. तर असे मिळून जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं चारशे ब्याऐंशी कोटी किती मिळणार आहे, चारशे चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसत्तर हजार एवढा निधी जो काही शेतकऱ्यांसाठी आलेला आहे. त्यानंतर आपलं इथे जे काही नाशिक विभाग, नाशिकमधील अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक तर या जिल्ह्यांमधील जे काही आहे यामध्ये पात्र शेतकरी, तर यामध्ये सर्वप्रथम पहिला जो यामध्ये नाशिकमध्ये जे काही एक्क्याऐंशी हजार दोनशे छेचाळीस, जे काही धुळेमध्ये एक लाख सत्यात एक लाख सत्याहत्तर नव्याण्णव, अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस सातशे एकवीस, अडुसष्ट सहाशे पाच जळगावमध्ये, एकोणतीस हजार दोनशे छप्पन्न जे काही अहिल्यानगरमध्ये. तर यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसत्तर हजार एवढा निधी जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता थेट पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर दोन कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार एवढा निधी चंद्रपूर, कोणता नागपूर विभागातील चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये, तर यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या ऑगस्टमध्ये अडुसष्ट आहे, सॉरी सत्याऐंशी आहे. त्यानंतर इथं खाली जे आपल्या येते एक जे की एक हजार एकशे बेचाळीस शेतकरी यामध्ये पात्र आहेत. तर आता तुम्ही लगेच चेक करा की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल.